माता लक्ष्मी कोणत्या घरात थांबत नाही. एकेकाळची गोष्ट आहे. राजा जन्मोजय त्याच्या भावांसोबत कुरुक्षेत्रामध्ये यज्ञ करत होते. त्या यज्ञाच्या वेळी तिथे कुत्रा येऊन बसतो. तेव्हा जन्मोजयच्या भावांनी त्या कुत्र्याला पाहिलं. तेव्हा त्यांना राग आला आणि त्यांनी त्या कुत्र्याला मारून तिथून पळवून लावले. कुत्रा रडत रडत आपल्या आईजवळ जातो. आपल्या मुलाला रडताना पाहून कुत्र्याच्या आईनं त्याला विचारले, तू का रडत आहेस? तुला कुणी मारलं? कुत्र्याने रडत आपल्या आईला सांगितलं, आई, मला राजा जन्मोजयच्या भावांनी मारलं आहे. तेव्हा आई म्हणाली, तू असं काय केलंस? तेव्हा कुत्र्यानं सांगितलं, नाही आई, मी कोणताही अपराध केला नव्हता. मी त्यांच्या यज्ञाकडे सुद्धा पाहिलं नाही किंवा कुठल्या वस्तूला चाटलं सुद्धा नाही. मला फक्त वास आला होता, त्यामुळे मी तिकडे गेलो आणि तिथे जाऊन बसलो होतो. मी असा कोणताही गुन्हा केला नव्हता आणि तरीसुद्धा त्यांनी मला खूप मारलं आहे. आपल्या मुलाचं हे बोलणं ऐकून कुत्र्याच्या आईला खूप जास्त दुःख झालं. तिला खूप वाईट वाटलं. ती म्हणाली, एखाद्या निरपराधाला मारणं हा मोठा अपराध आहे आणि जन्मोजयच्या भावांनी हा मोठा अपराध केला आहे आणि याचे फळ त्यांना भोगावेच लागेल. रागारागानं ती कुत्री जन्मोजयच्या यज्ञात पोहोचली. तिथे जाऊन ती म्हणाली, हे बघ, तुम्ही माझ्या निरपराध मुलाला मारले आहे. त्याने तुमच्या कोणत्याही वस्तूला स्पर्श देखील केला नव्हता. ती कुत्री सारखी तिथे भुंकत होती आणि तिच्या मुलाला का मारलं याचं ती कारण विचारत होती, परंतु त्यांनी कोणतेही उत्तर दिलं नाही. तेव्हा त्या कुत्रीने त्यांना श्राप दिला की तुमच्यावर एक मोठं संकट येईल आणि तुम्हाला देखील त्याचे दुःख भोगावे लागेल. जन्मोजय राजा खूपच दुःखी झाला. राजा विचार करू लागला, हे काय झालं? आता या श्रापापासून आपल्याला कशी मुक्ती मिळणार? आता ते हस्तिनापुरात येऊन अशा एका ब्राह्मणाला शोधू लागले की जो त्यांना या शापापासून मुक्ती मिळवून देऊ शकत होता. तिकडे तो कुत्रा त्याच्या आईला विचारू लागला, आई, तू त्यांना श्राप देऊन दंडित केला आहेस, परंतु जे लोक अशा प्रकारचे अपराध करत असतात, त्यांच्या शरणामध्ये आलेल्यांना मारतात, अशा लोकांना श्राप न देता कशा प्रकारे त्यांचा विनाश होत असतो? कसे ते लक्ष्मीहीन बनतात? तपोबळ होतं त्यामुळे तुम्ही श्राप दिलेत, परंतु कलियुगात तर असे खूप कमी लोक असतील ज्यांच्याकडे तपोबळ असेल. मग अशा वेळी दुष्ट माणसाला ते श्राप कसे देऊ शकतील?
तेव्हा ती कुत्री म्हणते, अशा लोकांसोबत नेहमी परमात्मा असतो. त्या लोकांना कशा प्रकारे त्यांच्या कृत्याची शिक्षा भोगावी लागते हे तू ऐक. एकेकाळी एक खूपच गरीब माणूस होता. तो गरीब असूनही देवाची नित्यनेमानं पूजा अर्चा करत असे. एके दिवशी माता लक्ष्मी त्याच्यावरती प्रसन्न झाली. मातेनं विचार केला की हा माणूस खूप गरीब असल्यामुळे खूप जास्त दुःखी आहे. याला जर मी धनवान बनवलं तर हा सुखी बनेल आणि आपल्याप्रमाणेच गरीब असणाऱ्या लोकांना देखील हा मदत करेल. हाच विचार करून माता लक्ष्मीनं त्या गरीबाला एक चमत्कारी मडके दिले आणि त्या मडक्याची महती त्या माणसाला समजावून सांगितली आणि माता लक्ष्मी अंतर्ध्यान झाली. त्या गरीब माणसानं त्या मडक्याकडून खूप सारी धनदौलत मागितली. धनदौलत मिळाल्यामुळे तो खूपच श्रीमंत झाला. त्याला आता कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते. जेव्हा पण त्याला भूक लागायची तेव्हा तो त्या मडक्याकडनं जेवण मागायचा. माता लक्ष्मीनं दिलेले ते मडके त्याला वेगवेगळ्या प्रकारचे जेवण बनवून देत असे. आता तर त्या गरिबाचे जीवन सुखाने भरले होते. पूर्ण नगरामध्ये तो सर्वात जास्त श्रीमंत माणूस बनला होता. नगरातील सर्वात मोठा बंगला त्याचाच होता. एके दिवशी त्या नगरात खूप जोरात वादळ आलं. गरिबांच्या सर्व झोपड्या त्या वादळात उडून गेल्या. ते गरीब लोक इकडे तिकडे धावू लागले. त्या वादळातून जीव वाचवत एक म्हातारी त्या बंगल्यात पोहोचली. बंगल्यात त्या म्हातारीला पाहून तो माणूस एकदम तिच्यावरती ओरडला आणि म्हणाला, म्हातारे, तू इकडे कुठे चालली आहेस? तेव्हा ती म्हातारी म्हणाली, अरे बाळा, बाहेर खूप वादळ वारा चालू आहे. मला काही वेळ तुझ्या बंगल्यात राहू दे. वादळ शांत झालं की मी इथून निघून जाईल. त्या म्हाताऱ्या बाईनं त्याला अनेकदा विनवण्या केल्या, परंतु तरीही तो माणूस ऐकत नव्हता. तो खूपच दुष्ट माणूस होता. त्याला त्याच्या श्रीमंतीचा गर्व झाला होता. त्या म्हातारीला आपल्या बंगल्यात पाहून त्याला त्या म्हातारीवर खूप जास्त राग आला व त्याने तिला धक्के मारून घराच्या बाहेर काढले. <coughs> म्हातारी त्याला एकच विनंती करत होती की वादळ वारा शांत होऊ दे, पाऊस थांबू दे, मी लगेच तुझ्या बंगल्यातून निघून जाईल. आता या वादळ वाऱ्यात मी एकटी कुठे जाणार? त्या म्हाताऱ्या बाईनं त्याला खूप विनंती केली, परंतु तरीसुद्धा त्याला तिची दया आली नाही. त्यानं त्याच्या नोकरांना सांगितलं की त्या म्हाताऱ्या बाईला घराबाहेर हाकलून द्या.
जेव्हा त्या वादळ वाऱ्यात, त्या पावसात ती म्हातारी बाई गेली, तेव्हाच जोरात वीज चमकली आणि त्या दुष्ट माणसाच्या बंगल्यात ती वीज पडली. पूर्ण बंगला आता नेस्तनाबूत झाला होता आणि त्याच्यामध्ये लक्ष्मी मातेनं दिलेलं त्याचं ते जादुई मडकंसुद्धा नष्ट झालं होतं. ते पाहून तो खूप दुःखी झाला. थोड्या वेळापूर्वी जो एका आलिशान बंगल्याचा मालक होता, आता त्याच्याकडे साधी झोपडीसुद्धा नव्हती. माता लक्ष्मीने प्रकट होऊन त्याला सांगितले, हे दुष्ट माणसा, मी तुला दुःखी पाहून तुला धनवान बनवलं. तू इतरांची देखील मदत करशील असे मला वाटले होते, कारण तू गरीब असल्यामुळे तुला इतर गरिबांची देखील जाण असेल असा मी विचार करत होते, परंतु तू तर धनवान बनण्याच्या योग्यच नव्हता. असं म्हणतात की जिथे गरिबांना अपमानित केलं जातं असा माणूस कंगाल बनतो. कोणासोबतही कटुपणे बोलणे लक्ष्मीपासून दूर जाण्यासारखे आहे. वृद्ध लोकांचा अपमान करणे, त्यांच्यावरती राग करणे, त्यांना घरातून बाहेर काढणे म्हणजेच साक्षात लक्ष्मीला घरातून बाहेर काढण्यासारखे आहे. ज्या घरात स्त्रियांना मान सन्मान नसतो, त्यांना सतत अपमानित केले जाते, तिथून लक्ष्मी मातासुद्धा निघून जाते. जिथे घरात आलेल्या अतिथीला मानसन्मान दिला जात नाही अशा घरात सुद्धा लक्ष्मी माता राहत नाही. आणि जिथे पुरुषत्व त्यागून लोक आळशी बनतात अशा घरात सुद्धा लक्ष्मी माता राहत नाही. जे लोक गरिबांचे छळ करतात, परमेश्वर नेहमी अशा गरिबांच्या बाजूने छळ करणाऱ्यांना वेळोवेळी दंडित करत असतात. म्हणून आपल्याकडे जे आहे त्यातून इतरांना देखील आनंद देण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे. जर फक्त माझं आहे म्हणून सांभाळून ठेवलं तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. जसे की जर तुम्ही एखाद्या गरजवंत गरिबाला धान्य दान केलं नाही आणि स्वतःकडे साठवून ठेवलं तर ते काही वर्षांनंतर खराब होणारच आहे, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुमच्याकडे खूप जास्त प्रमाणात धन आहे आणि एखाद्या गरजवंताला त्याची खूप गरज आहे, त्याला जर का तुम्ही ते थोड्या प्रमाणात दान दिलं नाही आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी ते सांभाळून ठेवण्याचा विचार केला तर जेव्हा तुमचा मृत्यू होतो तेव्हा साधा एक रुपयाही तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही. आणि तुम्ही ज्याच्यासाठी ते धन ठेवत आहात त्यातली तिसरी किंवा चौथी पिढी तुमचं नावही लक्षात ठेवत नाही.
जे तुमचं नावसुद्धा लक्षात ठेवत नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही आत्तापासून कष्ट घेऊन इतकी धनसंपत्ती साठवून त्याचा काय उपयोग आहे? म्हणून जेव्हाही आपल्याला शक्य आहे तेव्हा जास्तीत जास्त दानधर्म करून त्याचं पुण्य आपल्या आणि आपल्या परिवाराच्या झोळीमध्ये जमा करा. कारण एखाद्याचा मिळालेला तळतळाट हा पिढ्यानपिढ्या भोगावा लागतो. तो तळतळाट आपला पिच्छा सोडत नाही.